आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
बेस्ट YouTuber चारठाणा जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी प्रिय आदर्श शिक्षक पठाण रहेमान खान सर आपणास वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक A STAR NEWS परिवार. संविधान हत्या दिवसाच्या बॅनरवरून परभणीत वाद. देशात लावण्यात आलेल्या आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही त्या अनुषंगाने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात लावण्यात आलेल्या एका बॅनरवरून वाद निर्माण झाला असून या बॅनरवर संविधान हत्या दिवस असा उल्लेख केलेला असल्यामुळे नागरिकांकडून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. विशेष म्हणजे या बॅनरवर भारताची राजमुद्रा असलेल्या अशोक स्तंभ देखील हटवण्यात आला असून यावर देखील नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. याविषयी प्रशासनाने ठोस पावले उचलावीत, अन्यथा अशा प्रकारे कोणतेही कार्यक्रम होऊ देणार नाही, असा थेट इशारा जिल्हाधिकारी यांना देण्यात आला आहे. पादचारी रस्त्यावरील अतिक्रमणामुळे विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात. सेलू शहरातील सर्वात जास्त वर्दळीचं ठिकाण असलेल्या क्रांती चौक ते ईदगाह रोडच्या मध्यभागी असलेल्या 86 वर्ष जुनी नूतन शाळा, नूतन कन्या शाळेत जवळपास 5,500 विद्यार्थ्यांची संख्या आहे. रोडवर होणाऱ्या गर्दी आणि शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या पाहता सेलू नगरपालिका प्रशासनाच्या वतीने या रस्त्यावर दैनंदिन होणारे अपघात लक्षात घेत विद्यार्थ्यांच्या अपघातापासून वाचविण्यासाठी व सुरक्षेसाठी पादचारी रस्ता बनविण्यात आला होता. परंतु हा पादचारी रस्ता शाळकरी, वयोवृद्ध नागरिक, महिला व लहान मुलांच्या वापरण्याऐवजी या पादचारी रस्त्यावर सर्रास व्यावसायिकांनी आपली दुकाने मांडली आहे. यामुळे हजारोच्या संख्येत असलेले नूतन शाळा कन्या शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेत जाताना व येताना नाहक वाहनधारकांचा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच या पादचारी रस्त्यावर जागोजागी वयोवृद्ध महिला, नागरिकांना, शाळेतील लहान मुलांना बसण्यासाठी आसनाची व्यवस्था करण्यात आली आहे. मात्र या आसनावर व्यावसायिकांनी आपल्या ग्राहकासाठी सर्रास वापर करत असल्याचे पाहावयास मिळत आहे. या पादचारी रस्त्यावर व्यावसायिकांनी आपली दुकाने थाटल्यामुळे नाईलाज हजारो विद्यार्थ्यांना रोडवरून चालावे लागते. भविष्यात जर या पादचारी रस्त्यावर झालेल्या अतिक्रमणामुळे शाळेत ये जा करताना विद्यार्थीसोबत काही अप्रिय घटना घडली तर याचा जबाबदार कोण राहणार? कारण क्रांती चौक, नूतन रोड व ईदगाह रोड या परिसरात नेहमीच वर्दळ असती. या परिसरात नूतन शाळा, मोंढा जिल्हा परिषद शाळा, हुतात्मा स्मारक, कम्प्युटर क्लासेस सेंटर, पंचायत समिती कार्यालय, मेडिकल, दवाखाने, खतांची दुकाने, कपड्यांची दुकाने, क्रीडा संकुल, औद्योगिक केंद्र, इलेक्ट्रॉनिक दुकाने, बँक, मॉल, साई नाट्यगृह, पुस्तकांची दुकाने, जनरल स्टोअर, चहाची हॉटेल्स, स्वीट मॉल, ज्वेलर्स, चष्म्याचे दुकानसह आदी व्यवसाय सुरू असल्याने या परिसरात नेहमीच रात्रंदिवस नागरिकांची वर्दळ असते. नरसिंह पोखरणी येथे भाजप कार्यकारिणी जाहीर. परभणी तालुक्यातील श्री क्षेत्र पोखरणी येथे भाजप पाथरी विधानसभेतील सर्व मंडळ तालुका कार्यकारिणी भाजपचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांच्या उपस्थितीत आज दिनांक 3 जुलै गुरुवार रोजी जाहीर करण्यात आली. यावेळी विलास बाबर, शिवाजी मोहाडे, उमेश देशमुख, सुभाष आंबट, मधुकर चव्हाण, दत्तराव साबळे, हरिभाऊ निर्मळ, आकाश लोहट आदीसह भाजपच्या पाथरी विधानसभेतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. फटाके वाजविणाऱ्या बुलेट धारकाविरुद्ध पोलिसांची कारवाई. फटाके वाजवणाऱ्या बुलेट सवारांना सावधान. सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून किंवा बनावट मॉडिफाईड सायलेन्सर वापरून रस्त्यावर स्टंटबाजी करत फटाके फोडत फिरणाऱ्या बुलेट सवारावर कारवाई करण्यात येत आहे. तसेच सायलेन्सर जप्त करण्यात येऊन त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. यावेळी कोणीही रस्त्यावर बुलेटसोबत आलेली कंपनीचे सायलेन्सर काढून त्याऐवजी मॉडिफाईड सायलेन्सर बुलेट चालवू नये. परभणी शहर वाहतूक शाखेतर्फे अशा बुलेट वाहनावर कारवाई करण्यात येत असून परभणी शहरातील बसमत रोड, दर्गा रोड, महात्मा फुले पुतळा येथून सर्व प्रकारचे बुलेट तपासून मॉडिफाय केलेले सायलेन्सर लावण्यात आलेले बुलेट ताब्यात घेऊन त्यांचे सायलेन्सर काढून घेण्यात आलेले आहेत. अशा एकूण 10 वाहन चालकावर कारवाई करण्यात आलेली आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की बुलेटसोबत सायलेन्सर काढून टाकून इतर मॉडिफाईड आवाजाचे सायलेन्सर लावण्यात येऊ नये. सेवानिवृत्त मुख्याध्यापकांचा गौरव, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. परभणी जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि सेवानिवृत्त मुख्याध्यापकांचा सेवा गौरव सोहळा परभणी शहरातील श्रीमंगल कार्यालयात आज दिनांक 3 जुलै गुरुवार रोजी दुपारी 3 वाजता पार पडला. आज संपन्न झालेल्या सोहळ्यात परभणी जिल्ह्यातील सेलू, मानवत, पाथरी, जिंतूर, पालम, पूर्णा, गंगाखेड, पूर्णा, परभणी येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच परभणी जिल्ह्यातील सेवानिवृत्त मुख्याध्यापकांचा सेवागौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. संचारेश्वर शिशु वाटिकेत बाळगोपाळांना खाऊ वाटप.
भारतीय स्टेट बँकेचा 70वा स्थापन दिन संचारेश्वर शिशु वाटिकेतील बाळगोपालांना खाऊ वाटप करून उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष म्हणून स्थानिक कार्यवाह रविकुमार पेशकार, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिंतूर शाखा प्रबंधक सतीश ढोले, उपप्रबंधक प्रजय साळवे, क्षेत्र अधिकारी अनुपकुमार ताभाने, रमेश संगेकर, सुहास सातपुते, प्रभारी मुख्याध्यापक शिवाजी सोमोसे उपस्थित होते. भारतीयांची विश्वासाची, शेतकरी व व्यापारी व सामान्य नागरिकांची अर्थव्यवस्थेचा आधारस्तंभ असणारी आपली भारतीय स्टेट बँक 70 वर्षाची झाली. त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते शिशु वाटिकेतील बालांना खाऊ वाटप करून आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. सत्कार केंद्राच्या वतीने कार्यवाह रविकुमार पेशकार यांनी मान्यवरांचा सत्कार केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्कार केंद्रातील सर्व शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतले. परभणी मनपाच्या गालथान कारभारमुळे शहरात घाणीचे साम्राज्य. परभणी शहरातील अनेक भागामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले असून याकडे परभणी महापालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप समाजसेवक सय्यद अशरफ यांनी केला आहे. आज दिनांक 3 जुलै गुरुवार रोजी झालेल्या शांतता समितीच्या बैठकीमध्ये थेट त्यांनी आयुक्तांना प्रश्न विचारत घाणविषयी आणि दुर्गंधीविषयी धारेवर धरले. त्यानंतर परभणी शहरातील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठत असून नागरिकांना ये जा करण्यास देखील अडचणी येत असल्याने नजरेखाली आणून दिले. यावर परभणी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने योग्य ती पावले उचलण्यात येतील आणि रस्त्यावर मुरूम आणि दुरुस्ती करण्यात येतील असे आश्वासन देण्यात आले. जिंतूर बसस्थानकात अज्ञात चोरट्यांनी काढले महिलेच्या गळ्यातील गंठण. जिंतूर बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी एका महिलेच्या गळ्यातून 48,000 रुपये किमतीचे सोन्याचे गंठण लंपास केले. ही घटना दुपारी 11:45 वाजेच्या सुमारास जिंतूर बसस्थानकात घडली. या प्रकरणी 2 जुलै रोजी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुनीता माकोडे यांनी तक्रार दिली आहे की ते गावी जाण्यासाठी जिंतूर येथील बसस्थानकात आल्या. यावेळी गाडीमध्ये चढताना एकच गर्दी झाली. याच गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याचे गंठण लंपास केले. चोरी झाल्याचे लक्षात आल्यावर सुनीता माकोडे यांनी जिंतूर पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केली. या प्रकरणाचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल लांडगे करत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.